Hello guys, welcome back a new vlog. आणि आज आहे आमच्याकडे जत्रा, म्हणजे 14 मे आज तारीख आहे आणि श्री ग्रामदैवत म्हसोबाराया यांचा उत्सव म्हणजेच की उरूस आज 14 तारखेला असतो. सो आता इकडे नैवेद्य वगैरे झालेला आहे पुरणपोळीचा आणि सगळे तर बरेच जण तरी दही भात आणि अंड असंच ठेवतात, बट जसं माझं लग्न झालं तसं आम्ही म्हणजे मी म्हणजे पुरणपोळी पण घेते. सो मग काय ना, आपण नॉनव्हेज खाणं माझं पर्सनली असं मत आहे की आपण नॉनव्हेज वगैरे खातो, मस्त पुरणपोळी वगैरे खातो आणि देवाला फक्त दहीभात, तर दहीभाताचाच मान असतो खरं तर, पण पुरणपोळी पण मी घेऊन जाते. सो मी घेतलेला आहे नैवेद्य आणि आता निघूयात. आणि सोन्या रडतीये कारण तिला जम्पिंग जम्प खेळायचं आहे. आता सकाळपासून दुसरी वेळ आहे तिची ते जम्पिंग जम्प असतं ते खेळायची. सो आता इकडे मागे थोडंसं पसारा झालाय, तो आवरायचा येऊन आणि पुढं मग संध्याकाळी परत नॉनव्हेजचा बेत आहे, तर मग आता ते करायचं आहे. आणि आई वगैरे सगळे निघालेत, तर मी तोपर्यंत नैवेद्य वगैरे दाखवून येते आणि मग पुन्हा भेटूया. तर चला मी तुम्हाला पण जर झालं पॉसिबल तर तुम्हीसुद्धा दर्शन घ्या. तर चला मग आता जाऊया. तर गाईज, हे ग्रामदैवत असल्यामुळे दरवर्षी नियमाने आपल्याला प्रसाद वगैरे किंवा नारळ फोडून आपण नैवेद्य दाखवावाच लागतो. सो हे गेलेत पुढं आई वगैरे, तर मी पण निघते आता.
आमच्या ज्या भगिनी आहेत त्या भगिनींना नम्र विनंती आहे, पावती घ्यायची आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम.
कुठं गेला काय माहिती या दोघी जणी, त्यांना शोधते.
आपलं लाडकं ग्रामदैवत तिथे हजर राहायचंय. आगतम स्वागतम सुस्वागतम. जय बसवराज.
सोनू खेळतीये तिकडे.
तर्फे सहर्ष स्वागत. या उत्सवाच्या माध्यमातून आलेल्या परिपाहुण्यांचं, दस्तवडीकरांचं या ठिकाणी हार्दिक मंदिरासमोर बसलेल्या कार्यकर्त्यांकडे आपली वर्गणी जमा करावी.
माझ्या मागे लाईन बघा गाईज, खूप लाईन आहे.
त्याच माननीय उमेश भाऊ मस्के यांच्यातर्फे हार्दिक स्वागत.
अगं मी लाईन मध्ये थांबते असं म्हणते.
संदीप साऊंड सर्व्हिस.
गाईज आता इथे जेवायला बसली. जेवायला पुरणपोळी, भजी, कुरडई, आमटी, भात.
म्हणजे काय नाही, निदान कांदा बटाटा तरी कापून द्यावं मस्त खायला.
तुमच्या आईला तसं नाहीये ना हा रिमोट?
आणि इकडे आई यांना आलेत आत्ता. हाय कर
आई,
हाय.
आता जेवून घ्या.
नाही, चपाती खाल्ली की नाही, नंतर खाते की नंतर खाते ना, नंतर खाते.
अगं नाही जेव आता. नाही नाही जेव.
आई,
अगं आता आम्ही बसलोय तर जेव ना.
मला भूक लागली.
अण्णा, तुमच्या टीव्हीला असं आहे का?
अगं मी भूक लागली खाते ना.
तुम्ही बसाल ना.
तुम्हाला खायचं का?
हा?
इथं आपलाच व्लॉग बघायचा आहे. आपला आपला व्लॉग कुठे? या शेवरेवडी खायला. शेवरेवडी आणि आई पाया पडून आली. इकडे चाललंय बिर्याणीचं. सगळे आम्ही जेवायला बसलोय आता, मस्त बिर्याणी. तर गाईज आम्ही आता एक चक्कर मारायला निघलोय आणि आमच्या घरासमोरच बघा किती मस्त असं. हा घेऊया चला. मस्त असे स्टॉल लागलेत. आता इथे बलून वगैरे आहे. बघू आता काय काय घ्यायचं आणि काय काय नाही. ते आता घ्यायचं यो.
तुला मी काय सांगितलं?
टॅटू घ्यायचे.
बस ठीक आहे माझं.
अगं आता नाही, तिथून आतमध्ये जाताना सगळे फोडून टाकतील तुझा बलून.
बरोबर 6 वाजता इथं उपस्थित राहून आपले टेंटावर जमा करायचे.
हा
ते ITM मध्ये जातात ना.
हे घ्यायचं का मग? बाबा याच्यातून बघ किती काय काय बनवू शकतेस. त्याच्यात बघून घ्यायचं. चला घेतलाय पिलूनी. हे छान आहे का?
मंडळाचे अध्यक्ष मान्य संजय शिंदे, अध्यक्ष मान्य यांच्यातर्फे आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत.
खुश. चला पुढं बघू काय.
या आपल्या गावात फक्त एकच दिवस, आपल्या गावात फक्त एकच दिवस. महागाईच्या काळात.
या भाग मंडळाने आर्थिक सहाय्य केलं अशा मस्केबाईचा
पण आता या मुलाकडून अशी छान हे बलून घेतले 3 50ला 3 मस्त. ये ये
ठेवा मोबाईल.
उलशात चाललो आम्ही पहिल्यांदा. सोनूचा पहिला उरूस आहे ना.
चांगलं. सो गाईज, इकडे मागे माझ्या साईडला पालखी आली आहे. आता इथे सगळे छोट्या मुलांचे चप्पल आहेत आणि ती बघतोय आता शोनूसाठी आणि पिल्लूला. आई, तिच्याकडे तशी आहे ना आई? थांब शोने, अशी आहे ना बाबू तुझ्याकडं?
कुठं नाहीये.
ती तुझी आहे ती ब्ल्यू.
पण ती लय हे माझी मोठी.
बरं ठीक आहे, कितीला? बरं ठीक आहे, घ्यायची का? घे मग, चल ती घाल. दुसरा पेर भैया, दूसरा पेर दे दो इसका, इसका दूसरा पेर दे दो. तर काही छान आहे तिथे. आता सोनूला ही आवडली नाही, छान वाटते आई. घ्यायची का सोनूला? छान छान चप्पल. वा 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 वा, छान छान आहे बुवा. वाव, दीदीने घेतले. कितीला?
30ला एक होतं, 10 रुपये सुट्ट नव्हतं, त्याने दिलं 50ला.
<laughs> तर दीदीने आता मस्त छान इयरिंग्स घेतलेत.
हे छान आहे.
सगळं घ्यायचंय, सगळं उरसातून सगळं घ्यायचंय है ना. हे बघ, ड्रेस छान वाटतात बघ, नाईट सूट. अगं हे हे हा तेच ना, छान वाटतायत नाईट सूट. सगळं सगळं कुठे कोपऱ्या ते काय ओढणे आहेत वाटतं. कढई आलेलो, कढई आलेलो. सोनूला कढई घ्यायची बाबूला? आय सोनू, तुला घ्यायची कढई? टॉवेल लेलो,
ही पॅन्ट घालून आली बाई.
पाय पुसणी लेलो, पाय पुसणी लेलो. या साईडला खूप स्टॉल लागले. आपण बघूया आता काय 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 इकडे खाऊचे आहेत. अरे बापरे, अरे बापरे, श्यामरावडी श्यामरावडी श्यामरावडी. बघ ना आई, तू गेल्या वेळेस हे घेतले होते, आठवते ना?
हो, आहेत की मग अजून माझ्याकडे पण ह्याच्यात सगळं रोज गोल्ड आहे.
हा हा ना, हे बघ, हे छान वाटतात असे. हे असे छान वाटतात लग्नात वगैरे ग.
आता लग्नच नाही पण करा नाही.
आता कुणाचं लग्नच नाही. आई म्हणती कुणीतरी लग्न करा बाबा, बोलवा आम्हाला. सोनू इकडे हात चावतोय, गेली परत. त्याला माणूस ठेवलाय हा.
ए जाऊ दे, बस तुझ्या जागेत.
हवा येते का बघू? हवा येते, हवा येते.
कितीला आहे?
कितीला आहे?
50.
बापरे, फॅन घ्या 50 रुपयाचा. घ्यायचं हे अजून घ्यायचं तुला बॉल? हा बॉल कितीला आहे रे?
60.
60 रुपये ना. बाबा, त्या दीदीने बिर्याणी आणली, खा तू. आणि बाबा तिथं नळाला पाणी आहे, त्या नळाचं पाणी घे. बॉटल आहे का तुझ्याकडं? आहे ना, हे बघ घे.
ते काहीच नाही
कशात दिलं दीदी त्याला? डिशमध्ये. हा
खालची प्लेट घेते. कुठं बसणार आहे तुम्ही जेवायला? इथंच ठेवू?
हा दे त्याच्याकडे, दे घे.
आत्ताच कसं खाईन तू?
हात धु आणि.